ही घटना 4 तासाच्या वर ते पेटत ठेवली गेली आणि मग पोलिसांचं कोमिंग ऑपरेशन केलं अध्यक्ष महाराज. मग शासन निर्मित होतं का ते कोमिंग ऑपरेशन?
त्यात मी स्वतः बसलो आहे, गांभीर्याने ऐकून घेतो आहे आणि त्या प्रत्येकावर योग्य कारवाई केली जाईल.
कारण लेट होत जाईल अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र पेटत जाईल, महाराष्ट्र पेटत जाईल अध्यक्ष महाराज.
श्री संतोष दानवे, असं कसं चालणार आता? नाही, एक बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, ही जेव्हा चर्चा होईल राज्यात, सरकारकडून उत्तर येईल तेव्हा राज्याच्या लोकांना काहीतरी आश्वस्त मिळेल अध्यक्ष महाराज, तर राज्य पेटेल अध्यक्ष महाराज.
ठीक आहे. या संदर्भातली
अध्यक्ष महाराज, डॉक्टर नितीन राऊत साहेबांनी जो स्थगन या ठिकाणी मांडला, आम्ही सगळ्यांनीच मांडला अध्यक्ष महाराज. याला अर्जन्सी याच्यासाठी अध्यक्ष महाराज की पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये काल सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुण आंबेडकरी चळवळीच्या मुलाचा मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण त्याच्यामध्ये जे कॉजेस आलेले आहेत, फायनल अजून आलेलं नाही आहे त्याच्यात, पण जे काही आलेलं आहे अध्यक्ष महाराज, ते पोलिसांच्या लाठीचार्जमुळे त्या पोराचा मृत्यू झालेला आहे. आंबेडकरी चळवळीच्या व्यवस्थेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठा असंतोष अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे की आपण उद्या 101 लावताय. अध्यक्ष महाराज, स्थगनवरही चर्चा करता येतं. आम्ही तुम्हाला 57 पण दिलं आहे, 97 पण दिलेले आहे, आम्ही मार्ग दिलेले आहेत अध्यक्ष महाराज, दोन्ही दिलेले आहेत.
नानाभाऊ, काल पण आपण 57 या विषयाचा मांडलेला, एक मिनिट ऐकून घ्या. आपण स्वतः उभे राहिलात त्यावेळेला मी आपल्याला सांगितलं, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पण आपल्याला सांगितलं की या विषयात चर्चा शासनाला पण घ्यायची आहे आणि माझ्याकडे दोन्ही बाजूच्या सदस्यांनी मागणी केली की याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. 101 अन्वये मी तुम्हाला सांगितलं बुधवारी चर्चा लावतो, उद्या बुधवार आहे, उद्या आपण 101 अन्वये चर्चा घेऊ याच्यात. आणि विषय जर गंभीर नसता, विषयाचं गांभीर्य जर नोंद घेतली गेली नसती तर 101 अन्वये आपण लावलीच नसती चर्चा.
हे अध्यक्ष महाराज, मी आपल्याला हे सांगतोय की ती घटना ज्यावेळेस झाली अध्यक्ष महाराज, त्या घटनेला झाल्यानंतर तिथं जिथे आंबेडकरी लोक तिथं एकत्रित आली त्यावेळेस पोलिसांचा बंदोबस्त वगैरे ते सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात अध्यक्ष महाराज. आपण माहिती घ्या का याला जरूरत आहे असं म्हणतोय. जेवढं हे प्रकरण लेट होत जाईल अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र पेटत जाईल, महाराष्ट्र पेटत जाईल अध्यक्ष महाराज. ही घटना 4 तासाच्या वर ते पेटत ठेवली गेली आणि मग पोलिसांचं कोमिंग ऑपरेशन केलं अध्यक्ष महाराज. मग शासन निर्मित होतं का ते कोमिंग ऑपरेशन? अध्यक्ष महाराज, ही जेव्हा चर्चा होईल राज्यात, सरकारकडून उत्तर येईल तेव्हा राज्याच्या लोकांना काहीतरी आश्वस्त मिळेल अध्यक्ष महाराज, तर राज्य पेटेल अध्यक्ष महाराज.
ठीक आहे. या संदर्भातली सखोल चर्चा उद्या आपण 101 अन्वय घेऊ. पुढचं चला, दुसरं कोणाचं आहे घ्या, दुसरं घ्या. अबू आझमीजी नाही आहे. तिसरं कोण आहे? वडेट्टीवार साहेब आहेत का? नानाभाऊंचा झाला. ठीक आहे. सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसणारा नाही तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे. शासनाने या संदर्भात आपण उद्या 101 अन्वय चर्चा घेऊन या संदर्भात चर्चा घडवून आणू. चला.
औचित्याचे मुद्दे. श्री संतोष दानवे. असं कसं चालणार आता? नाही, एक बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, आपण बसून घ्या, बसून घ्या, बघा, बसून घ्या. नाना भाऊ, सभागृह नियमानुसार चालायला पाहिजे की नाही हे तुम्ही ठरवा. ठरवायचं चालवायचं नसेल नियमाप्रमाणे तर मग आपण असंच चालू ठेवूया. काल तुम्ही स्वतः उभे राहिला, तुम्ही मागणी केलीत, त्यावरती मी रुलिंग दिलं, 101 अन्वये आपण चर्चा घेऊ, तुम्ही ते मान्य केलं आणि आज परत तुम्ही हेच करताय. हे काय योग्य आहे का? हे योग्य आहे का?
महोदय, अध्यक्ष महोदय, काल आम्ही जेव्हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सुनील भाऊ, काल अध्यक्ष महोदय आम्ही स्थगन विचार केला होता, आपल्याला मांडला, परंतु शोक प्रस्ताव असल्यानं काल चर्चा होऊ शकत नव्हती. आपण असं म्हटलं की उद्याला आपण यावर चर्चा घेऊ. ती चर्चा मग आज का नाही लावण्यात आली, उद्या का लावली गेली? आपल्याला कल्पना असेल अध्यक्ष महोदय.
राऊत साहेब, आपण रेकॉर्ड तपासावा.
नाही, नाही, एक मिनिट मला ऐकून घ्या अध्यक्ष महोदय. अख्खं महाराष्ट्र जळतंय अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आज नांदेडमध्ये बंद केला, पुण्यात बंद केला, मुंबईला बंद झाला आणि केवळ सोमनाथ सूर्यवंशी यांचीच त्या ठिकाणी हत्या झाली नाही त्या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, दलित पॅन्थरचे नेते लोकनायक परभणीचे हे विजय वाकोडे जे शांतता प्रस्थापित करत होते, ते या अंत्ययात्रेत जात गेल्यानंतर हृदयविकाराचा झटका आला, त्यांना सुद्धा आरोपी करण्यात आला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी.
ठीक आहे, ठीक आहे,
हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? ही अत्यंत गंभीर बाब आहे.
ठीक आहे, उद्या आपण चर्चा घेऊ.
या मागे कोण आहे अध्यक्ष महोदय?
चला, संतोष दानवे, औचित्य ते अभिमन्यू पवार, अभिमन्यू पवार.
ही चर्चा.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, औसा तालुक्यातील.
देतो संधी, बसा बसा.
विधानसभा निवडणुकीतील अपयशाची नैतिक जबाबदारी स्वीकारत आपल्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. विधान भवन परिसरात पत्रकारांशी ते बोलत होते. काँग्रेसचे वरिष्ठ नेते रमेश चेन्निथला लवकरच बैठक बोलावून नुकत्याच झालेल्या निवडणुकातील पराभवाचे विश्लेषण करतील. यावेळी पटोले यांनी केंद्र सरकारच्या वन नेशन वन इलेक्शन प्रस्तावावरही तीव्र टीका केली. त्यांनी हा प्रस्ताव देशातील लोकशाही व्यवस्था खिळखिळी करण्याचा प्रयत्न असल्याचे म्हटले. शासन प्रणाली केंद्रीकृत करण्यासाठी आणि संघ राज्य प्रणालीला कमकुवत करण्यासाठी हा प्रस्ताव राबवला जात आहे. संसाधन वाचवण्याच्या नावाखाली सरकार नागरिकांचे घटनात्मक अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, असे पटोले म्हणाले. पटोले यांनी इशारा दिला की या उपक्रमामुळे लोकशाही सहभाग आणि जबाबदारी यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. वन नेशन वन इलेक्शन ही केवळ एकत्रित निवडणुकापुरती मर्यादित कल्पना नाही, ती विविध आवाज दाबण्याची आणि राज्याच्या लोकशाही प्रक्रियेला सहभाग कमी करण्याची पद्धत आहे, असे त्यांनी सांगितले. सरकारकडून जनतेच्या समस्या सोडवण्याऐवजी राजकीय एजेंडा पुढे रेटण्यावर भर दिला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. या सरकारच्या योजनामुळे देशाच्या संघराज्यात्मक लोकशाही व्यवस्थेला धोका निर्माण होऊ शकतो, असे त्यांनी नमूद केले. राजकीय पराभवानंतर काँग्रेसमधील नाराजी वाढत असताना पटोले यांनी राजीनामा देण्याची तयारी दाखवली असून पक्षाची आगामी आढावा बैठक ही पक्षाची धोरणे नव्याने उभारण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. त्यांच्या वन नेशन वन इलेक्शनवरील टीकेमुळे विरोधकांचा देशाच्या राजकीय व लोकशाही भवितव्याबद्दलचा आक्रोशही प्रकर्षपणे समोर आला आहे.